आजचा दिवस भारतीय संस्कृती आणि राष्ट्रभावनेच्या इतिहासातील एक सुवर्ण क्षण घेऊन आला आहे. वंदे मातरम या राष्ट्रगीताला आज पूर्ण 150 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि या ऐतिहासिक निमित्ताने उमरखेड येथे जिल्हा परिषद प्रांगणात सर्व शाळांच्या विद्यार्थ्यांनी एकत्रित येऊन भव्य समूह गानाचं आयोजन केलं आहे. देशभक्तीचा जयघोष, लहानग्यांच्या स्वरातून घुमलेलं वंदे मातरम आणि उपस्थित मान्यवरांच्या प्रेरणादायी भाषणांनी संपूर्ण परिसर भारावून गेला. राष्ट्रगीत वंदे मातरम या अमर गीतास आज 150 वर्ष पूर्ण झाली आहेत. या ऐतिहासिक प्रसंगी उमरखेड तालुक्यातील जिल्हा परिषद प्रांगणात सर्व शाळांच्या विद्यार्थ्यांनी एकत्रित येऊन भव्य समूह गान सादर केलेत. या कार्यक्रमाचे आयोजन हुतात्मा मधुकर चौधरी तंत्रनिकेतन विद्यालय यांच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमाला तालुका उपविभागीय अधिकारी सखाराम मोळे, तहसीलदार राजेश सुरडकर, ठाणेदार शंकर पांचाळ, नगर परिषदेचे मुख्याधिकारी कुरवाडे तसेच BDO आणि BO अधिकारी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या प्रसंगी प्रमुख वक्ते अक्षय फुलारी यांनी वंदे मातरम गीताच्या इतिहासावर, बंकिमचंद्र चट्टोपाध्यायांच्या रचनाशक्तीवर आणि या गीताने भारतीय स्वातंत्र्य चळवळीत निर्माण केलेल्या राष्ट्रीय भावनांवर सविस्तर प्रकाश टाकला. शेकडो विद्यार्थ्यांच्या एकसंघ स्वरांनी वंदे मातरमचे निनाद उमटला आणि संपूर्ण परिसर देशभक्तीच्या उन्मेषाने भारावून गेला. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत सादर करून कार्यक्रमाची सांगता केली.
मातरम वन्दे मातरम्। मलयज शीतला शस्य वन्दे मातरम्। पुलकितयामिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरं वन्दे मातरम्।